असे कसे देत नाही? एकच मिशन, एकच मिशन.
माझे एक आव्हान आहे, मराठवाड्यातील तमाम बंजारा समाजाला माझं आव्हान आहे. आज 3 दिवस झाले आमचे दशरथ भाऊ आणि त्यांचं शिष्टमंडळ या ठिकाणी उपोषणास बसलं आहे. मराठा समाजा हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यात आलं, तसंच हैदराबाद गॅजेटियर बंजारा लमाणी समाजाला सुद्धा मराठवाड्यातील बंजारा समाजाला लागू करण्यात यावे, अशी आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि त्यांचं मंत्रिमंडळ यांना माझं हात जोडून विनंती आहे. सर्व महाराष्ट्रातील बंजारा समाजाची विनंती आहे की त्यांनी या मराठवाड्यात, या महाराष्ट्रात जी चळवळ चालू झाली आहे हैदराबाद गॅजेटियर लागू करावं म्हणून, त्या हैदराबाद गॅजेटियर लागू करून आम्हाला जे संवैधानिक अधिकार आहेत, आम्ही जे 63 वर्षापासून आज आम्ही त्याच्या प्रतीक्षेत आहोत. संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज आज वर्षानुवर्ष या मागणीसाठी पाठपुरावा करत आहे. बंजारा समाजाचे धर्मगुरू माननीय डॉक्टर रामराव महाराज यांनी सुद्धा माननीय नरेंद्र मोदी यांच्याकडे, भारताचे पंतप्रधान यांच्याकडे सुद्धा जाऊन मागणी केली. त्यांनी आश्वासन दिलं मोदी साहेबांनी की बा तुमची मागणी आम्ही पूर्ण करू. संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाज हा शेड्यूल ट्राईब्समध्ये आम्ही त्यांना त्यांची सवलत देऊ. आणि आता येणाऱ्या नंगारा कार्यक्रमासाठी फडणवीस साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलं आहे की शेड्यूल ट्राईब्सची तुमची जी मागणी आहे ती मागणी आम्ही अंमलात आणू. आमची एकच विनंती आहे, मराठवाडा आता हा गॅजेट लागू केला आहे, त्या गॅजेटनुसार मराठवाड्यातील बंजारा समाजांना जी हैदराबाद गॅजेट लागू केली ती तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी आणि GR काढावा, अशी आमची एक विनंती आहे.
महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
असे कसे देत नाही, देत नाही, एकच मिशन, एकच मिशन.
घेतल्याशिवाय घेतल्याशिवाय राहत नाही. ST आरक्षण, ST आरक्षण.
दशरथ भाऊ तुम आगे बढ़ो, दशरथ भाऊ तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
महाराज की डॉक्टर रामराव महाराज की
जय, जय, वसंतराव नाईक की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सेवालाल महाराज की जय. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. दशरथ भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. सेवालाल महाराज की जय.